डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सवात विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त वडगाव निंबाळकर इथं पंचशील मित्र मंडळ व आयोजक मंडळींच्या वतीनं विविध सामाजिक व सांस्कृतिक उपक्रमांचं भव्य आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात बौद्ध वंदना, त्रिशरण व पंचशील घेऊन अत्यंत धार्मिक आणि शांत वातावरणात करण्यात आले.
Veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व तथागत गौतम बुद्ध यांच्या प्रतिमांचं पूजन करण्यात आले. या कार्यक्रमाचं नियोजन आणि आयोजन माननीय श्री संजय श्रावण साळवे, सचिन सोपान साळवे तसेच पंचशील मित्रमंडळ वडगाव निंबाळकर यांनी केले होते. कार्यक्रमात सामाजिक, राजकीय आणि धार्मिक क्षेत्रातील अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. प्रमुख उपस्थित मान्यवरांमध्ये API Vadgaon Nimbalkar police स्टेशनचे सचिन काळे, सोमेश्वर साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन मिलिंद कांबळे, समताकृती साप्ताहिकचे संपादक दिगंबर चिमाजी कदम, माजी महसूल आयुक्त पुणे श्री शिवाजीराजे निंबाळकर, माजी उपसभापती पंचायत समिती बारामती अविनाश बाबा शिंदे, सरपंच सुनील ढोले, माजी संचालक सोमेश्वर साखर कारखाना संग्रामसिंह निंबाळकर, उपसरपंच संगीता शहा, काँग्रेस I party Baramati तालुका अध्यक्ष राजेंद्र निंबाळकर, संत सावतामाळी सहकारी सोसायटीचे चेअरमन हरिभाऊ अगम तसेच सुनील खोमने, हनुमंत पानसरे, सचिन साठे, नानासाहेब मदने, जितेंद्र पवार, ऋषिकेश शिंदे, सुनील माने, निलेश मदने, महेंद्र माने, मुन्ना बागवान व अनेक सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील शिक्षिका प्रीती जगताप यांनी अत्यंत प्रभावी आणि आकर्षक शैलीत केले. विषमतेचा वणवा या कविता संग्रहाचं प्रकाशन यावेळी करण्यात आले. हा पहिलाच कविता संग्रह कवी पत्रकार मुकिंदा जगताप यांचा असून उपस्थित मान्यवरांच्या हस्ते तो प्रसिद्ध करण्यात आला. श्रद्धा अंधश्रद्धा या विषयावर आधारित जादूच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचा विशेष कार्यक्रम महेंद्र माने यांनी सादर केला, जो प्रेक्षकांच्या विशेष पसंतीस उतरला.
Nanda Mukinda Jagtap. I study in Standard 4. Today we have gathered here to celebrate 134th birth anniversary of Dr. Bhimrao Ramji Ambedkar. Ambedkar Jayanti is celebrated on 14 April every year. Dr. Bhimrao Ambedkar was an Indian jurist, economist and social reformer. He was the architect of Indian Constitution. He is also known as the father of Indian Constitution due to his massive role in as the chairman of drafting committee. Sure. Dr. Bhimrao Ambedkar said the words that are "Shika, संघटित व्हा आणि संघर्ष करा," which means be educated, united and
Mukinda Jagtap याची पत्रकारिता देखील चांगल्या पद्धतीने करतायत. असे हे आजच्या या कार्यक्रमासाठी आपल्याला एक चांगला उत्स्फूर्त असा प्रतिसाद या सर्व समाजातील लोकांनी दिला आणि चांगल्या कार्यासाठी सर नक्कीच आमचे गाव, आमच्यातील लोक पुढे येत असतात, हे आजच्या या निमित्ताने सांगू इच्छितो. त्या कविता संग्रहाचा मेन उद्देश काय आहे, तर सामाजिक सलोखा राखणं.
आणि जे आजचा तरुण वर्ग आहे, यांनी इथे बसलेले जे लहान मुलं आहेत यांच्यासमोर आदर्श ठेवायचा आहे की आपल्या गावात कसं वातावरण आहे किंवा काय केलं. तर आमची त्या दिवशी चर्चा झाली की या दिवशी खरंच काय कार्यक्रम व्हायला पाहिजे. तर आज जो हा कविता संग्रह प्रकाशित झालाय, खूप खूप शुभेच्छा देतो त्यांना मी. परंतु एक गोष्टी स्वरूपामध्ये हे जे आपल्या महाराष्ट्राला देणगी आणि रत्नासारखे लाभलेले जे आपले समाज सुधारक आहेत, बाबासाहेब असतील, महात्मा फुले असतील, शाहू महाराज असतील, हे रत्न आहेत आपल्या महाराष्ट्राचे. तर यांचे छोटे छोटे पुस्तक ह्या लहान मुलांना वाचण्यास दिले पाहिजे की आपण कोणत्या परंपरेतून आलेलो आहोत, आपली परंपरा काय आहे, ही या लहान मुलांना समजणं गरजेचं आहे. माझं मत असं आहे की ही जयंती अशा पद्धतीने साजरी व्हायला पाहिजे. इतका सुंदर कार्यक्रम घेतला ज्यांनी, असे आपले संजीव भाऊ, की त्यांचे खरंच आभार मानतो मी. मला इथं बोलवलं, इतका छान कार्यक्रम घेतला.
कार्यक्रमाच्या समाप्तीनंतर सर्व उपस्थितांसाठी स्नेहभोजनाची उत्तम व्यवस्था करण्यात आली होती. या आगळ्या वेगळ्या सामाजिक कार्यक्रमास परिसरातून मोठा प्रतिसाद लाभला असून पंचशील मित्रमंडळ व आयोजकांचे सामाजिक सलोखा व विचारां प्रसारांसाठीचं हे योगदान विशेष उल्लेखनीय ठरत आहे.